श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज वार आहे गुरुवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे गुरुपुष्यामृत योग. तर गुरुपुष्यामृत हा जो योग आहे तर हा खूप दुर्मिळ योग आहे. हा वर्षातून दोनदा किंवा तीनदा हा योग येत असतो. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि त्यामुळे हा जो दिवस आहे ना तो अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या नक्षत्रावरती माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, त्यामुळे या नक्षत्रामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली जाते. हे जे पुष्य नक्षत्र आहे तर हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते, कारण या नक्षत्राची पूजा ही देवी देवता करत असतात. हा संपूर्ण दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी खूप सारी महत्त्वाची कामे जी आहेत तर ती पूर्ण केली जातात आणि त्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. सोने चांदी ह्या मुहूर्तावर खरेदी केल्याने ते आपल्याला कधीही विकण्याची किंवा मोडण्याची गरज पडत नाही आणि या दिवशी हे सोने चांदी खरेदी केल्यामुळे यामध्ये वृद्धी होते आणि त्याचबरोबर या दिवशी घर खरेदी करणे, गाडी खरेदी करणे हे सुद्धा महत्त्वाचे मानले जाते. आपल्याला उपयुक्त पडणाऱ्या अनेक वस्तूंची खरेदी या शुभ मुहूर्तावर केली जाते. तसेच हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे काही उपाय या दिवशी केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. आज संध्याकाळी दिव्याखाली जर आपण ही एक वस्तू ठेवली तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची धनसंपत्ती कमी पडणार नाही. एक रात्रीमध्ये आयुष्याचं सोनं होईल आणि पुढची पन्नास वर्ष धनसंपत्ती पैसा कमी पडणार नाही. घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका आणि व्हिडिओ आवडला, हेल्पफुल वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील. तर पहा, हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपण जेव्हा आपल्या घरामध्ये दिवे लावतो तर त्या वेळेमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर हा उपाय तुम्ही नऊ वाजेपर्यंत करू शकता. तर पहा, ह्या गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मी, कुबेरदेव, भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर कुलदेवीची देखील पूजाही केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या सर्वांच्याच घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून आपल्याला माता लक्ष्मीला घरामध्ये स्थिर करण्यासाठी, तिला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी निर्माण होण्यासाठी तर आपण हा उपाय करणार आहोत. तर पहा, आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी आपल्याला जाणवत आहेत, पैसा घरामध्ये टिकत नाही. पैसा घरामध्ये आला की कोणत्या ना कोणत्या मार्गातून घरातून बाहेर निघून जातो आणि यामुळे आपल्या घरावर भरपूर असं कर्ज झालेलं आहे आणि ते कर्ज निवारण करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कष्टाला, मेहनतीला यश प्राप्त होत नसेल, त्याचा योग्य मोबदला आपल्याला प्राप्त होत नसेल, आपल्याला नशिबाची साथ मिळत नसेल, तसेच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही राहिलेली नाही, घरामध्ये सतत भांडण, तंडा, कलह, क्लेश यासारख्या गोष्टी होत आहेत, या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावशाली मानला जातो. तर पहा, आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. त्यामुळे आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय आवर्जून करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावरती आपण जे काही वस्तू खरेदी करतो तर त्या आपल्याकडे अखंड राहतात, त्या वस्तू कधीही संपत नाहीत, म्हणून सोने चांदी खरेदी केली जातात. त्याचबरोबर या दिवशी आपण काही जे काही उपाय करतो तर त्याचे फळ देखील आपल्याला मिळत असते आणि त्याचे मिळणारे फळ देखील आपल्याकडे अखंड राहते, ते कधीही संपत नाही. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. पूजेच्या वेळी दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. जोपर्यंत दिवा प्रज्वलित करू करत नाही तोपर्यंत पूजेला सुरुवात होत नाही. हा दिवा घरामध्ये लावल्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा देखील निर्माण होते आणि घरातील वाईट शक्ती, अडचणी, दारिद्र्य हे नष्ट होऊन जातं. हा उपाय जो आहे तर तो आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा आपल्याला हा चांगलाच घ्यायचा आहे, कुठे तुटला फुटलेला किंवा चेमटलेला असा दिवा आपल्याला घ्यायचा नाही. दिवा घेताना तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, स्टीलचा, तांब्याचा, त्याचबरोबर पितळाचा किंवा मग मातीची पंती किंवा कणकेचा दिवा जरी तुम्ही बनवून घेतला ना तरी चालेल. या दिव्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम दोन वातींची एक वात करून म्हणजे दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. दुहेरी कापसाची वात म्हणजे जीवाशिवाचं प्रतीक असतं, म्हणून अशी वात आपल्याला घालायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि तूपच घालायचा जास्तीत जास्त प्रयत्न आपल्याला त्या दिव्यामध्ये करायचा आहे. ज्यांच्याकडे तूप नसेल त्यांनी तेल घालायचं आहे, ते तेल तुम्ही कोणतंही असू द्या, ते घातलं तरी चालेल. यानंतर तुम्हाला एक प्लेट लागणार आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला गाईचं गावरान तूप, हळद आणि कुंकू याचे मिक्स करून एक स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकला चार बिंदू द्यायचे आहेत, साईडच्या दोन रेषा द्यायच्या आहेत. हे स्वास्तिक काढून झाल्यानंतर त्या स्वास्तिकला तुम्हाला हळद कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या स्वास्तिकवरती चण्याची डाळ असते पहा, हरभऱ्याची जी डाळ असते तर ती डाळ टाकायची आहे. त्यानंतर हा जो दिवा आहे तर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या डाळीवरती ठेवायचा आहे. यानंतर हा जो दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायची आहे, ती लवंग फूल असणारी टाकायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला एक हिरवी वेलची जी असते तर ती वेलची टाकायची आहे. नंतर हा जो दिवा लावलेला आहे या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप दाखवायचा आहे, फूल अर्पण करायचा आहे. हा दिवा आपण संध्याकाळी सहा नंतरनं आपल्या देवघरासमोर लावणार आहोत, त्यामुळे अगोदरचा जो दिवा आहे देवघरातला तो सुद्धा आपल्याला आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर आपल्याला त्या दिव्यापाशी आसन टाकून बसायचं आहे आणि श्री सुक्ताचं एक वेळा पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आणि हे पठण करणं जर शक्य नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देऊन श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर पहा, बरेच जण या दिवशी सोने चांदी खरेदी करतात, परंतु जी चण्याची डाळ आहे तर ती या दिवशी सोन्यासारखीच मानली जाते. तर मग अशा वेळी आपल्याला जर चणा डाळ खरेदी करणं शक्य असेल तर या दिवशी चणा डाळ खरेदी करून घरी आणावी. ज्या घरामध्ये चणा डाळ या दिवशी खरेदी करून घरी आणली जाते त्या घरावरती माता लक्ष्मी प्रसन्न राहते. त्या घरामध्ये कधीही धनसंपत्ती ही कमी पडत नाही. जर तुमच्याकडे चणा डाळ नसेल तर तुम्ही या दिवशी या दिव्याखाली थोडेसे धने ठेवायचे आहेत. पहा, ज्यांच्याकडे चणा डाळ आहे त्यांनी चणा डाळच या दिव्याखाली ठेवायचे आहे. तर चणा डाळ आणि धने हे या दिवशी एकदम सोन्यासारखे मानले जाते आणि या दोन वस्तूंची खरेदी करणं या दिवशी शुभ मानलं जातं. त्याचबरोबर या दोन वस्तूंची ज्या घरामध्ये पूजा केली जाते, उपाय केले जातात, त्या घरामध्ये धनाची देवी माता लक्ष्मी ही कुठेही जात नाही, त्याच घरामध्ये प्रसन्न होऊन स्थिर राहते. रात्री तुम्ही लावल्यानंतर न तुम्हाला हा दिवा रात्री बारा वाजेपर्यंत चालू राहील याची काळजी घ्यायची आहे. जरी दिवामध्येच विझला तरीसुद्धा त्यामध्ये थोडं तेल आणि तो दिवा परत प्रज्वलित करून बारा वाजेपर्यंत राहील याची काळजी घ्या. हा जो दिवा आहे तर तो शुक्रवारी पहाटेपर्यंत तुम्ही चालू ठेवला तरीसुद्धा चालेल, कारण हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो आज गुरुवारी अकरा वाजून एकतीस मिनिटांनी लागणार आहे आणि तो शुक्रवारी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर पहा, दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला स्वच्छ करून वापरायचा आहे आणि त्यामध्ये जी वेलची आणि लवंग टाकलेला आहे ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि जी दिव्याखाली आपण चण्याची डाळ टाकली होती त्यातली थोडीशी डाळ तुम्हाला काढायची आहे. ती डाळ तुम्हाला तुमच्या डाळीच्या डब्यामध्ये टाकायचे आहे. जो साठवणीचा तुमचा डाळीचा डब्बा आहे त्यामध्ये टाकायचे आहे आणि जी उरलेली डाळ आहे त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा तुम्हाला ठेवून ती डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. तर आज संध्याकाळी असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.